रसिक मित्र हो, लहानपणी ग्रामीण भागामध्ये नेहमीच कानावर येणारा शब्द मोढा. मोढा म्हणजे काय, तर गावातल्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांना सुट्टी. अशाच प्रकारची अस्सल ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडवणारी वृक्षमित्र विष्णु वाघ यांची लघुकथा मोढा. अभिवाचन उमेश शिंदे. पूर्वेला एका काळ्या ढगात एक लाल रेषा हळूहळू प्रखर होत होती. जणू जणू अंधाराच्या भिंतीला तडा जाऊन त्या खिंडीतून प्रकाश पुढे येत होता. हळूहळू प्रकाश तांबडा होत गेला. तांबडं फुटू लागलं. सह्याद्रीच्या माथ्यावर सोनेरी किरण पडू लागली आणि गावातील लहान मुली गावातील पाणवठ्यातील नळावर आल्या. आहे त्या वस्त्रावर आंघोळ करू लागल्या. तो होता आखाड महिन्यातील पहिल्या मंगळवारचा. गावातील मुलींनी ओल्या वस्त्रावर आंघोळ केल्यानंतर कळशीवर पाणी भरून घेतलं व डोक्यावर त्या कळशा घेतल्या. गावातील सर्व मंदिरांमध्ये जाऊन देवदेवतांना पाणी पाजून आल्या. थोड्या वेळातच नंतर घरातील पुरुष मंडळींनी आपापल्या गावकुसातील खळ्यावरती गेले. बैलांना चारा घातला, पाणी पाजले आणि दावणीला बदलून बांधले. आज बैलांनाही सुट्टी होती. आज कोणताच शेतकरी रानात आऊत धरणार नव्हता, कारण कारण आजचा दिवस हा संपूर्ण गावात मोढा म्हणून पाळला जात होता. आखाड महिन्यातील सर्वच्या सर्व मंगळवार बैलांना शेती कामासाठी सुट्टीचा दिवस म्हणून पाळला जायचा बरं का. गावातील एकही शेतकरी आऊत जुंपत नव्हते आणि आणि जर कोणी आऊत गळा घातले तर त्याला दंड देखील केला जात होता. त्यामुळे ज्या दिवशी मोढा असेल त्या दिवशी कोणीही आऊत धरत नव्हते. रिमझिम पावसाच्या सरी सुरू झाल्या. गावातील देवदेवतांना सर्वच मुली नैवेद्य दाखवत होत्या. त्यात प्रामुख्यानं गोड भजी केली होती. तो गुलगुल्याचा नैवेद्य देवाबरोबर लोकांनाही प्रिय असाच वाटत होता. काळाच्या ओघात हळूहळू बैल कमी झाले, ट्रॅक्टर आले, पण आधुनिक शेतीत मात्र मोढा ही संकल्पनाच लोप पावत चाललेली आहे. भावी पिढीला मोढा नावाचा प्रकार काय होता हे देखील माहीत नसतात. कृषी परंपरा हळूहळू मोडल्या जात आहेत मित्रांनो. आधुनिकता जोर धरते आहे, पण पण परंपरेने सुरू असलेले जीवनाला आनंदित करणारे उत्सव मात्र कमी होत आहेत. आताही बोलीभाषेत माझ्या कामात मोढा घालू नका असं बोललं जातं. मोढा म्हणजे मुक्या जनावरांना जास्त काम असताना दिलेला एक सुट्टीचा दिवस. जर मुक्या प्राण्यांना मोढा असतो तर मनुष्य प्राण्यांना का नको मोढा? काही ठिकाणी आजही कामावर मनुष्य प्राण्यांना मोढा दिला जात नाही. हा कामगार लोकांवर अन्याय नाही का?
आजही आखाड महिना आणि त्यातला मंगळवार आला की ते बालपणीचे दिवस डोळ्यासमोर तरळून जातात आणि आठवतात ते पाणवठे. आज प्रत्येक घरात नळ आले, पण पाणवठे व त्या पाणवठ्यावर होणारी विचारांची देवाणघेवाण मात्र बंद झाली ती कायमचीच. त्या मुलींचा व शेतकऱ्यांचा तर तो दिवस आनंदात गेला. आता सूर्याच्या अस्तित्वाला ओहोटी लागू लागली आहे. हळूहळू अंधाराचा काळा पडदा जगावर पसरत गेला आणि पुढचा मोढा कधी येईल याचाच विचार करत लहान मुली झोपी गेल्या. शब्द वृक्षमित्र विष्णू तानाजी वाघ, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.